उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. शेतकरी हितासाठी काम करणाऱ्या श्रीगोंदा बाजार समितीला चालू आर्थिक वर्षामध्ये 2 कोटी 59 लाख 38 हजार 472 रुपयांचं उत्पन्न होऊन 64,56,347 रुपयांचा निव्वळ नफा झालाय, अशी माहिती बाजार समितीचे सभापती अतुल लोखंडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी अतुल लोखंडे बोलताना म्हणालेत की मागील 2 वर्षाच्या कार्यकाळात बाजार समितीनं पहिल्या वर्षी 2 कोटी 5 लाख 35 हजार 700 रुपयांचं उत्पन्न घेऊन प्रशासक काळामधील 1 कोटी 18 लाख 89 हजार 713 रुपयांची विविध प्रकारची देणी देत 86,46,000 रुपयांचा निव्वळ नफा कमवलाय. तर दुसऱ्या वर्षी संचालक मंडळाच्या मदतीनं बाजार समितीच्या केलेल्या कारभारामध्ये 2 कोटी 69 लाख 38 हजार 472 रुपयांचं उत्पन्न घेऊन 2 कोटी 4 लाख 82 हजार 125 रुपयांची देणी देऊन 64,56,347 रुपयांचा निव्वळ नफा कमवलाय. मागील 2 वर्षात बाजार समितीनं 40 लाख रुपयांची गुंतवणूक केली. सेवानिवृत्त झालेल्या 5 कर्मचाऱ्यांची अर्जित रजा पगार आणि उपदान मिळून 48,14,367 रुपयांची देणी दिल्याचे सांगत कृषी पणन मंडळाचे बाजार समितीवरती असलेले 17,42,000 रुपयांचं कर्ज व्याजासहित 18,88,711 रुपये परतफेड केली आहे. शासन देणे असलेले 19,89,912 रुपयांची देणी दिली असल्याची माहिती देण्यात आली आहे. येणाऱ्या काळामध्ये शेतकरी कामगार घटकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी बाजार समिती कटिबद्ध आहे, अशी ग्वाही सभापती अतुल लोखंडे यांनी दिली आहे.
2023 साली श्रीगोंदा बाजार समितीची निवडणूक होऊन नवीन आमचं संचालक मंडळ अस्तित्वात आलं. ते संचालक मंडळ अस्तित्वात आलं. त्यानंतर बाजार समितीचं कामकाज करत असताना हळूहळू एक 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 गोष्ट समजून घेऊन त्यात जे काही बदल करणं शक्य होते ते सर्व बदल करून बाजार समितीने आपल्या कामकाजात पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यानुसार पहिल्या वर्षी बाजार समितीचा आम्ही येण्याच्या अगोदरच्या वर्षी म्हणजे 22-23 साली बाजार समितीचं उत्पन्न 1,52,92,125 रुपये होतं. त्यावेळेस बाजार समितीचे प्रशासक म्हणून अभिमान थोरात हे कामकाज पाहत होते आणि त्यांच्या काळातल्या उत्पन्नापैकी 1,33,40,051 रुपये हा खर्च झाला आणि वाढवा हा 19,53,074 रुपये इतका झाला. त्या वर्षीच्या त्यांनी केलेल्या कामकाजात आम्हाला ज्या काही सुधारणा करता आल्या, जे काही पारदर्शकपणा त्यात आणता आला, त्यात काम करत असताना आलेले प्रत्येक उत्पन्न हे बाजार समितीत कसं जमा होईल यावर विशेषतः लक्ष दिलं आणि त्याच्यातून 23-24 साली बाजार समितीचं उत्पन्न हे 2,05,25,000 पर्यंत आम्ही उत्पन्न वाढवलं आणि त्याच्यातून त्या वर्षीचा खर्च आमचा 1,18,79,713 रुपये इतका झाला. पहिल्या वर्षीचा आमचा बाजार समितीचा वाढवा म्हणजे आपण त्याला नफा म्हणतो तो 86,56,004 रुपये इतका झाला. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी म्हणजे ह्या चालू आर्थिक वर्ष जे संपलं त्या 23-24 सालात आमचं उत्पन्न जे पूर्वी 1,52,00,000 रुपये होतं ते आम्ही आल्यानंतर पहिल्या वर्षी 2,05,00,000 इतकं झालं आणि ते त्या वर्षी ते तब्बल वाढून 2,69,38,472 रुपये इतकं 24-25 या आर्थिक वर्षात बाजार समितीचं उत्पन्न झालं. त्याच्यातून सगळे खर्च म्हणजे त्यामध्ये विशेषतः करून आम्ही आमच्या ह्या मागच्या वर्षातलेच खर्च नाही तर बाजार समितीच्या काही ज्या जुन्या देणेदारी म्हणजे सेवानिवृत्त झालेले कर्मचारी असतील, जुनं राहिलेलं अंशदान असेल, सुपरविजन फी असेल जी आमच्या कार्यकालाच्या अगोदरची होती किंवा काही जे काही कर्ज होते बाजार समितीकडे ते जास्तीच्या व्याजदराचे होते, म्हणजे ते 8% जास्त रकमेचे काही कर्ज होते आणि आमच्याकडे बाजार समितीकडे शिल्लक ठेवून सेविंगला त्याची 4% व्याजदर मिळत होता. त्यावेळेस त्याच्यावर निर्णय घेऊन जे काही जुने कर्ज होते ते बाजार समिती आम्ही यावर्षी भरण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यातून ते 17,42,011 इतकं मागील जे काही कर्ज होतं त्याला अजून काही काळाची परतफेड पण होती, तर ते एक जुनं कर्ज या ठिकाणी परतफेड केली आणि त्याच्यावरती व्याजही 1,46,500 इतकं व्याज भरलं. त्याचप्रमाणे जे काही आमचे सेवानिवृत्त कर्मचारी झाले होते जे अनेक वर्ष बाजार समितीकडे पाठपुरावा करत होते त्यांची देणेदारी मिळावी यासाठी प्रयत्न करत होते, मात्र बाजार समितीकडून कुठली कारवाई होत नव्हती.
त्यामध्ये जुनं संचालक मंडळाचा काही कार्यकाल असेल किंवा प्रशासक म्हणून थोरात साहेब होते, अभिमान थोरात साहेब, या त्यांनीही त्याबाबत कुठलाही निर्णय घेतला नाही. त्यावेळेसही त्यांना आर्थिक अडचणीत सांगितल्या गेल्या, मात्र आम्ही त्यावरती निर्णय घेऊन यावर्षी या आर्थिक कालच्या गेल्या आर्थिक वर्षात त्यांच्या अर्धी रजेचे 19,34,004 रुपये आणि जे सेवक उपदान आहे त्याचे 28,80,363 रुपये इतकी त्यांची बाकी देण्याचेही काम याच आर्थिक वर्षात झालेलं आहे. मग हे सगळं जाऊनही जो काही खर्च झाला आहे बाजार समितीचा, ही या सगळ्या रकमा एकत्रित करून 2,04,82,125 रुपये हा सगळा खर्च आहे. आणि या वर्षीचा वाढवा म्हणजे जे नफा आपण जर म्हणतो तो 64,56,347 रुपये. हा जर कदाचित मागची देणी पूर्वी दिली गेली असती किंवा हे कर्जाचे अतिरिक्त आपण भरणा केला नसता, जुनं उपदान नसतं, तर हा जवळपास 1 कोटी 50 लाखाच्या दरम्यानचा या वर्षीचा बाजार समितीचा नफा दिसला असता. मात्र जुन्या देणेदारीमुळं हा कमी होणार 64,56,387 इतका दिसतो. मात्र या वर्षीचा फक्त उत्पन्न आणि खर्च जर या वर्षीचा सेपरेट जर केला तर तो जवळपास 1.5 कोटी रुपयाच्या दरम्यानचा वाढ आहे. बाजार समितीच्या इतिहासात पहिल्यांदा बाजार समितीची कुठंतरी आपल्याकडे शिल्लक रक्कम असलेली आपल्याला स्वतःची गुंतवता आली, तर त्या ठिकाणी बाजार समितीने बँकेमध्ये फिक्स डिपॉझिट 40 लाख रुपये या 21 मार्चच्या अगोदर बाजार समितीच्या इतिहासात पहिल्यांदा ही घटना घडली की बाजार समितीने आपली स्वतःची गुंतवणूक फिक्स डिपॉझिटमध्ये केली. म्हणजे बाजार समिती अस्तित्वात आल्यानंतर बाजार समितीचा उच्चांकी उत्पन्न आणि उच्चांकी वाढवा हाही आमच्याच कालावधीत झाला. त्याबद्दल आम्ही सर्व संचालकांना त्या कामकाजाचा समाधान आहे. बाजार समितीचे सगळे संचालक हे कुठल्याही पक्ष पार्टी याचा विचार न करता आम्ही काम करत असताना आम्ही माजी आमदार आदरणीय राहुलदादा जगताप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. मात्र जे सर्व संचालक आहेत ते कुणी कुठल्याही पक्षाचे असो, मात्र बाजार समितीच्या कामकाजात पक्षीय राजकारण येणार नाही याची सगळेजण काळजी घेतात. एखादा दुसरा अपवाद असू शकतो, मात्र ते त्यांचा जरी एखादा अपवाद असला तरी बाकी सर्व सगळे संचालक एकत्रित येऊन त्याबाबत निर्णय घेऊन चांगल्या कामकाजाला निश्चित स्वरूपात पाठबळ देत आहेत. हे काम जे काही झाले ते आमच्या सगळ्या 17 संचालकांच्या सहकार्यामुळं किंवा त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून ते काम झालेले आहे. मध्यंतरीच्या काळात बाजार समितीच्या बाबतीत काही पावड्या उठल्या गेल्या होत्या की बाजार समितीत अनियमितता आहे किंवा काही तक्रारी आहेत. तर तत्कालीन एक संचालकाने आमच्या विरोधात काही मुद्द्यांवर तक्रारी केल्या होत्या आणि त्याचा चौकशी अहवालही सहाय्यक निबंधकांनी दिलेला आहे. त्याबाबत जे काही निर्णय असेल तो जिल्हा उपनिबंधक साहेब हे त्यावर निर्णय घेणार आहेत. ती कायदेशीर प्रक्रिया आहे, त्यामध्ये आम्ही निश्चित स्वरूपात आमची जी काही बाजू आहे ती सगळं त्यांच्यासमोर ठेवून त्यामधून निश्चित स्वरूपात आमच्या कामकाजाबाबत त्यांचं कुठलीही अडचण राहणार नाही असं आम्ही त्या ठिकाणी.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.